मी सरांना भेटायला आले यासाठी की मी दुबईला चालले नेक्स्ट वीकला. तर सरांबरोबर आणि मॅमबरोबर माझी खूप छान जर्नी गेलेली आहे. इथे मी हेअर ड्रेसिंगचा कोर्स करण्यासाठी आलेली होती आणि खूप चांगल्या पद्धतीने मला सरांनी आणि मॅमने गायडन्स दिलेला आहे आणि खूप चांगलंच आम्ही शिकलो आहे त्याच्यातून. तुम्ही जॉब करायला जाता तेव्हा खूप डिफिकल्टीज येतात, तर त्यासाठी इथे जे तुम्हाला शिकायला मिळते, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा, कसं कैची पकडायचं आहे, कसं ब्लो ड्राय करायचं आहे, कारण का तुम्ही हेअर कटिंग वगैरे करता तेव्हा ब्लो ड्रायसुद्धा खूप मस्ट आहे. तर ते तुम्ही खूप चांगल्या प्रतीने इथे शिकून घ्या, कारण का तुम्ही जेव्हा जॉब करता ना तेव्हा प्रत्येक प्रकारचे क्लायंट येतात आणि तेव्हा तुम्हाला त्यांना फेस करायचं आहे. तर त्यामुळे तुमचं जर स्किल आणि तुमचं काम चांगलं असेल तर क्लायंट तुमच्याकडेच येणार आणि तुमचंच नाव घेऊन ते तुम्हाला हे करणार. तर त्यासाठी तुम्हाला इकडे जेही शिकायला चांगलं मिळतंय तर तुम्ही प्लीज शिकून घ्या, कारण का इकडे खूप चांगलं शिक्षण मिळतं आणि त्याच्याबरोबर सर मजाक मस्ती करून आपल्याला शिकवतात, तर आपण कधीच त्या गोष्टीला असं बोर नाही होत. कारण का सर हमेशा आपल्याला त्या हिशोबाने शिकवतात, त्याच्यामध्ये मजाक मस्ती खूप असते आणि शिक्षण पण खूप चांगलं असतं. So all the best.